Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे सोमवार आणि सकाळची वेळ आहे, साडेसात वाजलेले आहेत सकाळच्या आणि खूप जोराचा पाऊस पडत आहे आणि हवा पण खूप सुटली आहे. आणि जेव्हा पावसासोबत हवा पण असते ना, तेव्हा म्हणजे छत्री पण नेऊन काय उपयोग होत नाही, शेवटी भिजायचं ते भिजावंच लागतं. आणि आता शाळेची मुलं जाण्याचा टाईम झाला होता आणि नेमका जोरात पाऊस आणि हवा सुटली होती, त्यामुळं म्हणजे सगळेजण थांबली होते थोड्या वेळासाठी. आणि त्यानंतर पाऊस कमी झाल्याच्यानंतर मग सगळेजण गेले आपापल्या कामाला किंवा शाळेमध्ये. आणि इथे आता मी पुढची म्हणजे माझी कामाची सुरुवात केली आहे. आणि इथे हे हॉलमधलं जेवढं म्हणजे अंथरूण पांघरूण वगैरे आहे ते सगळं मी काढून घेणार आहे आणि हॉल अगोदर क्लीन करते. आणि इथे आता वैभवची झोप अजून झालेली नाही, कारण तो उशिरा जातो शाळेमध्ये, त्यामुळं थोडा उशिराच उठतो, आठ वाजेपर्यंत उठतो तो. आणि सोफ्यावर झोपलेलाच आहे तो, पण त्याचं अंथरूण आणि पांघरूण सगळं खाली पडलेलं आहे, कारण झोपेमध्ये तो सगळं म्हणजे अंथरलेलं पांघरलेलं सगळं फेकून देतो गोळा करून आणि असाच पडतो सोफ्यावरती. आणि ही जी चटई आहे ती मी अशा प्रकारेच फोल्ड करते, म्हणजे उभीच असं फोल्ड करते आणि ही कपाटाच्या मागे ठेवून देते, कारण ते असं म्हणजे अर्ध्यातून असं फोल्ड करून जर ठेवली तर मग त्या चटईला चीर पडते लवकर आणि कुजून कुजून फाटून जाते चटई लवकर. त्यामुळे मी अशीच उभीच ही चटई गोळा करून कपाटाच्या पाठीमागे ठेवून देते, म्हणजे त्याला चीर वगैरे पडत नाही. आणि हे आता व वैभवची पांघरायची वाकळ पण खाली पडली होती आणि सतरंजी पण खाली पडली होती, तर ती पण मी घडी करून घेणार आहे. आणि आता ही घडी केलेली अंथरुणं पांघरुणं हे सगळं मी व्यवस्थित असं पलंगाच्या स्टोरेज बॉक्समध्ये ठेवून घेते. आणि जो काही पसारा पडला आहे हॉलमध्ये तो सगळा अगोदर काढून घेते, कारण हॉल मेन क्लीन असलं पाहिजे आणि किचन, तर हे अगोदर मी सुरुवातीला क्लीन करते. आणि जेवढा पसारा म्हणजे वैभवने संध्याकाळी म्हणजे रात्री झोपताना अभ्यास करायला जो काढलं होतं बॅग वगैरे ते सगळे म्हणजे व्यवस्थित ठेवते. आणि त्यानंतर इथं सोफ्यावरती पण टॉवेल वगैरे टाकले होते, म्हणजे हातपाय वगैरे पुसून, म्हणजे आता सगळे घरातले तसेच करतात, म्हणजे वापरली कुठली वस्तू तर ते फेकून द्यायची तिथंच, म्हणजे पलंगावरती असो किंवा सोफ्यावरती असो हे टॉवेल असे पडलेले असतात सकाळच्या टायमाला. आणि ते सगळे टॉवेल मी गोळा करून असं सुकायला घालते बाहेर बाल्कनीमध्ये. आणि आता पाऊस थोडासा कमी झालेला आहे, त्यामुळं इथं सगळे टॉवेल वगैरे सुकायला घालते. आणि त्यानंतर हे बेडरूममधलं म्हणजे हे पलंग सगळं व्यवस्थित सेट करून घेते. हे सगळं चादर सतरंजी हे सगळं स्टोरेज बॉक्समध्ये ठेवून, आणि ही चटई जी आहे ती मी असे अशा प्रकारे ही कपाटाच्या पाठीमागं ठेवते, ज्यामुळं सेफ राहते आणि फाटत वगैरे नाही आणि अडचण पण दिसत नाही काही.
आणि इथे आता मी बेडशीट चेंज करून घेणार आहे, कारण दोन ते तीन दिवस झालं या बेडशीटला. आणि इथं नवीन बेडशीट काढली आहे मी, कारण आम्ही जेव्हा आठ दिवसापूर्वी बदलापूरला गेलो होतो तेव्हा म्हणजे बेडशीट आणि उशी आणि उशीचे कवर हे भेटले आणि ते आम्ही घेतले, कारण चांगले क्वालिटीचे होते आणि शिवाय स्वस्तामध्ये भेटत होते, त्यामुळं आम्ही घेतले. आणि हे म्हणजे टोटल हे दोन उशी आणि दोन बेडशीट आणि दोन उशीचे कवर हे सगळे मिळून आम्हाला सातशे रुपये म्हणजे लागले याला. पण ह्या बेडशीटची क्वालिटी पण एकदम चांगली होती आणि आम्ही चेक करून घेतलं आणि आम्हाला ते आवडलं, त्यामुळे घेतलं. ह्या अगोदर म्हणजे ऑनलाईन जे बेडशीट मागवलेले होते आम्ही ते खूप हलके आणि खराब होते, त्यामुळं आम्ही आता सध्या ते ऑनलाईन वगैरे काही मागवलं नाही. आणि आम्ही बदलापूरला गेलो होतो तेव्हा रस्त्यामध्येच ते असतात ना बेडशीटवाले वगैरे, ते बसले होते आणि आम्ही त्यांच्याकडे बघितलं तर हे बेडशीट आम्हाला खूप छान वाटले. म्हणजे कपडा खूप छान आहे याचा, कलर किंवा डिझाईन आम्ही एवढं हे केलं नाही, पण कपडा खूप छान होता आणि टिकाऊ बेडशीट होते, त्यामुळं आम्ही घेतले. आणि म्हणजे कलर वगैरे जास्ती नव्हते याच्यामध्ये, एक पिवळा कलर होता, चॉकलेटी आणि हा गुलाबी आणि राखाडी वगैरे असा कलर होता. तर साहेबांनी एक तो लाईट पिंकवाला कलर घेतला आणि हा एक डार्क चॉकलेटीवाला कलर घेतला आणि त्यांना आवडला म्हणून घेऊन टाकलं हेच. आणि हे जे आमचा पलंग आहे तो असा भिंतीला चिटकवून आहे, त्यामुळं म्हणजे हे बेडशीट सेट करायला थोडंसं अवघड जातं. बाकी आम्ही म्हणजे मध्यभागी पण ठेवून बघितलं होतं, पण त्यामुळं म्हणजे जागा खूप आटते आणि हे असा बेड एका साईडला असलेलाच बरा, त्यामुळं म्हणजे थोडीशी जागा कमी लागते याला आणि त्यामुळं आम्ही असाच बेड ठेवलेला आहे. आणि ते आता सगळं म्हणजे बेडशीट वगैरे सेट करून झालेलं आहे. आता हे बेडशीट कमीत कमी दोन तीन दिवस मी काढणार नाही. आणि ह्या ज्या जुन्या उशा होत्या त्या अगोदर ठेवून घेते आणि त्यानंतर ह्या नव्या उशा ठेवल्यात. तर हे सातशे रुपयेपर्यंत पडलं, तर म्हणजे महाग पडलं की स्वस्त पडलं हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हे जे तकिया आहे हा मी हातानेच घरात बनवलेला होता, याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता, नक्की पहा. आणि हे जे रजाई वगैरे आहे हे आम्ही दुकानामधून घेतलं होतं, तर हे साडेसातशेला रजाई पडली होती, पण ही पण आहे चांगली. आणि त्यानंतर मी जे काही धुण्यासाठी वगैरे कपडे होते, म्हणजे खाली पडलेले टी शर्ट वगैरे जे काही धुवायचे कपडे होते ते सगळे धुवायला टाकलेत मी बाथरूममध्ये. आणि त्यानंतर हे जे स्टँडवरचे जे कपडे होते सुकायला घातलेले त्यामधले जेवढे कपडे सुकलेत तेवढे मी काढून घेतले आणि त्यांच्या घड्या वगैरे घालून फोल्ड करून व्यवस्थित असं कप कपाटामध्ये ठेवून घेते, कारण जास्ती पण स्टँडवरती कपड्यांचा ढीग असला तर मग ते खूप खराब वाटतं, त्यामुळं जेवढे ओले आहेत तेवढेच ठेवले आणि सुकलेले सगळे काढून घेतले मी. आणि त्यानंतर हे जो म्हणजे मुलांनी पुस्तकं वगैरे काढून ठेवली होती आणि अनुष्काने हे कंगवा पावडर सगळं वरतीच ठेवून गेली होती टेबलवरती. तर हे सगळं सामान मी व्यवस्थित ठेवते. हे चार्जर वगैरे सगळं म्हणजे पसारा पडलेला होता टेबलवरती, हे सगळं व्यवस्थित म्हणजे ड्रॉवरमध्ये ठेवून दिलं. आणि त्यानंतर बाकीची क्लिनिंगची कामं वगैरे सगळी करून घेतली. म्हणजे कपडे धुवून ठेवलेत फक्त आणि लादी वगैरे पुसून घेतली आणि भांडे वगैरे घासून घेतले. आणि त्यानंतर हे चपात्या करायला घेतलेत मी इथं. म्हणजे सकाळी साहेबांना डबा बनवून दिला आणि त्यानंतर पीठ फ्रीजमध्ये ठेवलं होतं. म्हणजे खूप कंटाळा आला होता सकाळी चपात्या वगैरे करायचा, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं थंडीचं वातावरण आहे आणि आळस म्हणजे प्रत्येकाला येतोच येतो. त्यामुळं मी पाच वाजता झोपले आणि सहा वाजता उठले, म्हणजे एक तासाची झोप घेतली आणि त्यानंतर मग ही बाकीची कामं चालू केली. त्यामुळं हे चपात्या करायचं राहूनच गेलं होतं. तर हे आता मी इथं चपात्या करून घेणार आहे. आणि वैभवला चहा आणि चपाती खायला आवडते. गरम गरम चहा आणि चपाती असले तर मग तो आवडीनं खातो, त्यामुळं त्याला इथं चहा आणि चपाती करून देणार आहे मी. आणि सोबतच त्याच्या आंघोळीचं पाणी पण तापलेलं आहे. आणि इथे बाहेर खूप जास्ती प्रमाणात हवा सुटली होती. म्हणजे इथे म्हणजे पाऊस तर कमी झालेला आहे, पण हवा जास्ती सुटलेली आहे. आणि त्यामुळं म्हणजे माझा गॅस गॅस स्टोव जो आहे तो सारखं सारखा बंद पडत होता, कारण गॅलरीची काच मी ओपन ठेवली होती आणि त्यामुळं म्हणजे हवा आली की मग गॅस बंद पडायचा. म्हणजे स्लो गॅस ठेवला की बंद पडतो, बाकी फास्ट ठेवल्यावरती बंद नाही पडत. आणि त्यामुळं मीच म्हणजे जोपर्यंत हवा चालू होती आणि माझा स्वयंपाक पण चालू होता तोपर्यंत म्हणजे थोडीशी काच बंद केली होती आणि थोडीशीच ओपन ठेवली होती म्हणजे हवा येण्यासाठी. आणि त्यानंतर इथे आता चहा पण उकळलेला आहे, तर त्यामध्ये दूध वगैरे टाकून घेते. आणि आता म्हणजे मला आणि वैभवला चहा चपाती खायला आवडते, बाकी अनुष्काला आणि तिच्या पप्पाला चहा चपाती वगैरे काही आवडत नाही. आणि दुधाचा चहा पण पित नाहीत ती दोघंजणं. कधीतरी अनुष्का पिले तर पिते, नाही तर साहेब तर दुधाचा चहा अजिबात पित नाहीत. आणि इथे आता तात्पुरते मी म्हणजे चपात्या ज्या आहेत ते एका ताटामध्ये ठेवत आहे. आणि थोडंसं थंड झाल्या की मग त्यानंतर मी चपात्याच्या डब्यामध्ये ह्या सगळ्या चपात्या ठेवून देईन. पण आता जर ठेवल्या तर मग त्याला पाणी वगैरे सुटतं, त्यामुळं मी असं ताटातच ठेवून देते. आणि आता ह्या चपात्या ज्या आहेत शेकलेल्या तेलाच्या आहेत तर त्या वैभवला देते. आणि बाकी बिगर तेलाच्या दोन तीन चपात्या करून ठेवते, कारण अनुष्काला वगैरे बिना तेलाच्या चपात्या आवडतात. आणि थोडंसं जर तेल लावलं तर ती खात नाही चपात्याला तेल लाव असलं तर.
आणि त्यानंतर आता वैभवचा वगैरे नाश्ता झाला आणि तो त्याच्या तयारीला लागला. तोपर्यंत मी इथे चहा बनवून पिते, कारण सकाळपासून म्हणजे चहा एकदाच पिला होता सकाळी पहाटे आणि त्यानंतर आता पिते. आणि आता वैभवच्या टिफिनसाठी मी इथे सोयाबीन बनवणार आहे, कारण आम्ही म्हणजे मी आणि अनुष्का अंड्याची भुर्जी वगैरे बनवावी म्हणून हे विचार केला होता, पण वैभवच्या शाळेमध्ये अंड्याची भुर्जी वगैरे अलाव नाही आहे, त्यामुळं त्याला इथं सोयाबीनची भाजी बनवून देते. आणि ती सोयाबीनची भाजी तो खूप आवडीने खातो. म्हणजे मी आता थोड्याशा वेगळ्या पद्धतीने सोयाबीनची भाजी बनवून तुम्हाला दाखवणार आहे, तर ती नक्की बघा तुम्ही आणि एकदा ट्राय करून पण बघा, म्हणजे तुम्हाला खूप आवडेल ती भाजी. आणि साधी सोपी आहे आणि जास्त काही मटेरियल वगैरे जास्त काही लागत नाही, पण म्हणजे थोडीशी वेगळी म्हणजे बिगर पाण्याची ही सोयाबीनची भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी मी ते आता कढई ठेवली आहे गॅसवरती आणि चहा पीत पीतच मी भाजी बनवणार आहे, कारण त्याला थोडासा उशीर झाला होता वैभवला शाळेत जाण्यासाठी, त्यामुळं आता म्हणजे बसून चहा पिण्यासाठी वेळ नाही माझ्याकडे, त्यामुळं आता वैभवची तयारी तर पूर्ण झाली होती, फक्त टिफिनसाठी भाजी बनवायची राहिली होती. तर पटकन इथं पाच मिनिटात ही भाजी बनवून देते. तर आता इथं मी कढई ठेवली होती आणि त्यामध्ये फक्त कांदा टाकला होता, तेल अजून टाकलं नव्हतं. आणि त्या कांद्याचं म्हणजे पाणी वगैरे सगळं ओलसरपणा जो सुक सुकेपर्यंत त्याला फक्त मी असं उलटण्याने फिरवणार आहे. आणि जेव्हा त्याचा ओलसरपणा सुकला तेव्हा मग त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. आणि हे अशा पद्धतीने म्हणजे कांदा मऊ करून घ्यायचा एकदम. आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली आणि त्या अद्रक लसणाच्या पेस्टचं म्हणजे कच्चेपणा जाईपर्यंत त्याला फ्राय करून घेतलं. आणि त्यानंतर हा घरगुती काळा मसाला होता, तर तो थोडासा एक चमचा म्हणजे छोटा चमचा आहे तो, तर तेवढा टाकून घेतला मी. म्हणजे फक्त वैभवच्या एकट्यापुरतीच भाजी बनवायची होती, कारण आम्ही दोघी तर अंड्याची भुर्जी खाणार होतो, त्यामुळं त्याच्यासाठी फक्त ही सोयाबीनची भाजी बनवायची होती. आणि यामध्ये आता म्हणजे कांदा, अद्रक लसणाची पेस्ट आणि घरगुती काळा मसाला एक चमचा एवढं टाकलं होतं. आणि त्यानंतर इथे बघा वापस गॅस बंद पडला, म्हणजे स्लो गॅस ठेवला की लगेच बंद पडतो हवेनं. आणि काच थोडीशी मी उघडली होती तर लगेच गॅस बंद पडला. आणि आता त्यानंतर मी ते थोडंसं चाखून बघितलं की मी मीठ टाकलंय की नाही हे माझ्या लक्षात नव्हतं, कारण वैभव म्हणजे बाजूलाच तयारी करत होता आणि बोलत होता, त्यामुळं मीठ टाकलंय की नाही लक्षात नव्हतं. आणि चाखून बघितल्यावरती कळालं की मी मीठ टाकलं नव्हतं. त्यानंतर मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं.
आणि थोडंसं कूट टाकून घेतलं शेंगदाण्याचं. आणि आता हे सगळं जे जिन्नस आहे ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक सोयाबीनची जेवढी वडे आहेत त्या सगळ्या वड्यांना हे मीठ मसाला हे सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि त्यानंतर याच्यावरती ताट झाकून ठेवलं मी आणि थोडीशी वाफ दिली, म्हणजे एक मिनटं शिजवलं आणि बंद केलं लगेच गॅस. आणि ही भाजी म्हणजे अशा पद्धतीने जर केली तर खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ही भाजी कशी होती आणि तुम्हाला कशी वाटली ते. आणि त्यानंतर इथे मी कपडे धुवून ठेवले होते, तर आता वैभव शाळेत गेला आणि त्यानंतर मी हे कपडे सुकायला घालणार आहे. तर हवा खूप जास्ती सुटली होती बाहेर, त्यामुळं मी अगोदर म्हणजे जी समोरची जी रशी आहे त्यावरती मी हे बेडशीट टाकून घेतली, कारण छोटे छोटे कपडे जर टाकले तर मग ते हवेने उडून जाऊ शकतात. आणि मी प्लास्टिकचे चिमटे घेतले होते तर ते सगळेच म्हणजे एक एक असे करून ते पडले खाली आणि तुटून पडले, त्यामुळं आता चिमटे शिल्लक राहिले नाहीत. त्यामुळं मग हे मोठावाला कपडा ते फ्रंट साईडला टाकते आणि त्यानंतर अलीकडच्या साईडला हे छोटे छोटे सगळे कपडे टाकून देते, कारण जरी हवेनं पडले तरी गॅलरीमध्येच पडतील कपडे, उडून इकडे तिकडे जाणार नाहीत. आणि आता इथे सगळे कपडे सुकायला घालून झाल्याच्या नंतर मी हे बेडशीट जी आहे ती गोळा झालेली होती ती म्हणजे पसरावून घेते आणि त्याला कॉर्नरला गाठ मारून घेते, कारण चिमटा नाही त्यामुळं इथे गाठ मारून घेते मी. हवा हवेनं जरी उडाली तरी ती उडून जाणार नाही इकडे तिकडे. आणि आता इथे मी बेडरूमची जी बाल्कनी आहे ती लगेच लॉक करून घेते, कारण हवा जास्ती प्रमाणात सुटली आहे. आणि आता इथे मी कचरा टाकायला जात आहे, कारण रोज वैभव फेकतो कचरा, पण आज तो त्याला शाळेत जाण्यासाठी उशीर झाला होता, त्यामुळे तो गेला निघून. आणि इथं कचरा फेकण्यासाठी इथे बाजूलाच हे पत्र्याचं जे शेड आहे तशा टाईपने हे करून ठेवलेलं आहे, म्हणजे त्याला कडी वगैरे आहे आणि म्हणजे कुत्रे वगैरे जरी असले तरी ते तिथं जाऊ शकत नाहीत असं करून ठेवलेलं आहे. आणि तिथे आता मी कचरा वगैरे सगळा फेकून दिला. आणि हे बघा इथं आता माझी सगळी कामं झालेली आहेत आणि माझं घर बघा हे क्लीन आणि एकदम नीटनेटकं आहे. तर म्हणजे सगळ्या बाल्कन्या वगैरे सगळ्या मी धुवून काढल्या होत्या आणि म्हणजे रोजच काढते, कारण पावसाच्या ह्याच्यामध्ये म्हणजे बाल्कन्यात थो म्हणजे पाऊस पडून पडून खूप घाण होतात, त्यामुळं रोजच बाल्कन्या धुवावंच लागतात.
आणि आता इथे कामं झाल्याच्या नंतर बघा आपलं घर किती फ्रेश आणि छान वाटतं. आणि बाकी पसारा वगैरे असला तर मग थोडं पण म्हणजे बसायला वाटत नाही पसारा वगैरे घरात ठेवून. आणि तेही माझं किचन गार्डन जे आहे ते पण मी क्लीन करून घेतलं होतं. पण पाऊस चालू आहे त्यामुळं थोडंफार त्या फुलदाणीमध्ये पाणी जर पडलं तर मग ते थोडेफार म्हणजे शिंतोडे वगैरे उडतात चिखलाचे. पण मी सतत ते क्लीन करत असते. आणि किचन वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे आता, म्हणजे आता काहीच काम शिल्लक राहिलेलं नाही माझं. आणि रोजच्या डेली बेसिकमध्ये देखील माझी मॉर्निंगची जी कामं आहेत ती सकाळी अकरा वाजेपर्यंत पूर्णपणे डन होतात. आणि सकाळी अकराच्या नंतर माझं घर असं रोज नीटनेटकं आणि क्लीनच दिसतं. आणि अशा प्रकारे सगळी कामं झाल्याच्या नंतर मग मी बाकीचे माझे यूट्यूबचे वगैरे कामं करायला मोकळे होते. म्हणजे एडिटिंग वगैरे करण्यासाठी थोडा वेळ लागतो जास्ती, त्यामुळं त्यानंतरचा वेळ जो आहे तो एडिटिंग वगैरे करण्यासाठी थोडाफार भेटतो मला. आणि फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटूया लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.